पत्नीच्या मृत्यूनंतर पतीनेही जीवनयात्रा संपवली. जत येथील घटना, नुकतीच झाली होती कारागृहातून सुटका. जत येथील पत्रकार नगरमधील प्रकाश कामगोंडा नागराळे वय वर्ष 30 या तरुणाने राहत्या घरी दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना मंगळवार दिनांक 8 रोजी दुपारी घडली. जत ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. या घटनेनं जत शहर परिसरात खळबळ उडाली. प्रकाश हा जत नगर परिषदेच्या सेवेत होता. 2 महिन्यापूर्वी त्याची पत्नी प्रतीक्षा हिने विषारी द्रव्य पिऊन आत्महत्या केली. तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल प्रकाशचे सासरे तथा प्रतीक्षाचे वडील राजशेखर भीमाशंकर बिराजदार राहणार सोलापूर यांनी प्रकाश आणि त्याच्या कुटुंबियांविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. त्याच्या कुटुंबियांविरोधात पोलिसात तक्रार दाखल केल्यामुळे माहेरून पैसे आणावेत यासाठी सासरच्या लोकांनी प्रतीक्षाचा छळ केल्याचं तक्रारीत म्हटलं. त्यानुसार जत पोलिसांनी प्रकाशसह त्याचे वडील कामगोंडा, आई निंबव्वा यांना अटक केली. त्यानंतर 3 दिवसांची पोलीस कोठडी आणि नंतर 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. प्रकाशच्या विवाहित बहिणी प्रमिला जनमेजय बिराजदार, प्रियंका पाटील यांचंही नाव गुन्ह्यात दाखल आहे. मात्र त्यांना अटकपूर्व जामीन मिळाला. महिनाभरापूर्वी न्यायालयीन कोठडीची मुदत संपल्यानंतर तिघेही जामिनावर सुटून घरी परतले. तेव्हापासून प्रकाश विमनस्क अवस्थेत होता. मंगळवारी दुपारी त्याने राहत्या घरी दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. याची माहिती मिळताच शहरात खळबळ उडाली. याची नोंद रात्री उशिरा जत पोलीस ठाण्यात झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.